असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर आता इथे पुढील भाग खूप जास्त रंजक होणार असतो, कारण आता इथे राघव आणि त्याचबरोबर मधुराणी हे त्यांच्या खोलीमध्ये असतात. राघव म्हणत असतो की आता ही मुलगी म्हणजेच की जी काही कृष्णाची मैत्रीण स्वतःला म्हणवते ती इथे का आलेली आहे आणि तिने आल्याबरोबरच एवढा मोठा बॉम्ब टाकलेला असतो. म्हणजेच की राघव आणि कृष्णाचं हे लग्न ठरलेलं असतं, सात दिवसात त्यांचं लग्न होणार असतं आणि त्यांचं लग्न होणार म्हणजेच की इथे कृष्णा जी आहे ती इथे त्या पिंकीच्या धन्याला घेऊन गायब झालेली असते असं तिचं म्हणणं असतं. आणि ती जर सात दिवसाच्या आतमध्ये जर नाही आली तर मात्र आपण आठव्या दिवशी इथे होणाऱ्या भाऊजींशी म्हणजेच की राघवशी लग्न करणार आहे असं इथे तिने सांगितलेलं असतं. तेव्हा आता हिच्यापासून काहीतरी सुटका करून घ्यायची किंवा आता ही कोण आहे हे शोधून काढण्यासाठी इथे आता राघव फोन करायला लागलेला असतो. पण तेव्हा इथे जी काही आपली मधुराणी आहे ती म्हणत असते की एक मिनिट राघव, तू अजिबातच कोणाला फोन करू नकोस. मला असं वाटतंय की आपण ज्या काही शकुंतला आवटे आहे त्यांची मदत घ्यायला पाहिजे आणि त्यांची हेल्प घ्यायला पाहिजे. जर आपण त्यांची हेल्प घेतली तर आपल्याला खूप चांगला फायदा होऊ शकतो आणि त्यां त्यांची हेल्प घेतल्याच्या नंतर ते त्यांच्या बेसिकवरती त्यांच्या ओळखीने त्यांच्या माणसा कामाला लावून ह्यांना शोधून काढतील किंवा ह्यांना घराच्या बाहेर काढण्यासाठी मदत करतील असं इथे सिंधू बोलत असते. आणि तेव्हा आता इथे तेवढ्यात तिथे जी काही पिंकी आहे ती येते आणि पिंकी आल्याच्यानंतर ती म्हणत असते की काय चाललेलं आहे तुमचं, कसली बडबड करत आहात आणि कोणाला फोन लावणार आहात, लावताय का फोन, आणा इकडं असं म्हणून ती ती मोबाईल घेते आणि इथे मधुराणीचं जे काही फिंगरप्रिंटचं लॉक असतं ती ऑन करते आणि म्हणत असते की आता एवढी मोठी मोठी टेक्नॉलॉजी आलेली आहे त्यामुळे त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग कसा करून घ्यायचा हे मला चांगलंच माहिती आहे. ती लगेचच आता इथे शकुंतला आवटेंना फोन करते आणि फोन केल्याच्या नंतर इथे ती बोलत असते. तर तिकडून मात्र शकुंतला बोलत असते की बोला मैनाराणी, आज आमची कशी काय आठवण आली आणि आता काय प्रॉब्लेम क्रिएट करून ठेवलेला आहे तुम्ही असे इथे ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र इथे लगेचच मधुला वाटतं की राघवला काही संशय येईल, पुढे काही त्या बोलतील म्हणून पटकन ती तिच्या हातातला फोन काढून घेते आणि फोन काढून घेतल्याच्यानंतर आता ती म्हणत असते की म्हणजेच की जशी पिंकी घरी आलेली आहे तो झालेला सविस्तर प्रकार इथे ती त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते की शकुंतला जी आता ही पिंकी इथे आलेली आहे आणि तिचं असं म्हणणं आहे की जो तिचा धनी आहे तो इथे कृष्णा गायब झालेली आहे आणि त्याचबरोबर ती जर सात दिवसाच्या आतमध्ये इथे जर तिला त्याला घेऊन नाही आली तर आठव्या दिवशी इथे ती राघवसोबत लग्न करेल आणि इथेच ती राहिलेली आहे, तिचं बॅग लगेज वगैरे सगळं काही ती इथे घेऊन आलेली आहे असं इथे ती तिला सांगत असते. आणि तेव्हा मात्र इथे आता शकुंतला म्हणतात की द्या त्यांच्याकडे फोन असं म्हणून तिच्याकडे फोन दिला जातो. आणि तेव्हा आता इथे शकुंतला तिकडून आरेकारे करून बोलत असतात. त्यांना माहिती नसतं की पिंकी नेमकी कोण आहे. आणि त्याचबरोबर इथे त्या म्हणतात की आम्ही आमदार आहोत आणि त्याचबरोबर शकुंतला आवटे बोलत आहोत. तेव्हा आता तुम आमच्या व्याह्यांना त्रास होत आहे तुम्ही तिथे असण्याचा, त्यामुळे इथे तुम्ही लवकरच तुमचा जो काही पसारा आहे तुमचा जो काही बॅग आहे ती भरायची आणि त्या घरातून चालतं व्हायचं असं ती म्हणत असते. आणि तेव्हा मात्र इथे आता कळतंय का आम्ही तुम्हाला काय म्हणतोय ते, ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर पिंकी बोलत असते की हो कळतंय ना, पण आम्ही कोण बोलत आहोत हे तरी जाणून घ्या ना. आम्ही मिसेस पिंकी युवराज असं ती बोल धोंड धोंडे पाटील वगैरे असं ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र इथे आता शकुंतला आवटेंनी हे सर्व गोष्टी ऐकल्यानंतर त्या आहे त्याच ठिकाणी आहे त्या जागी उभा राहतात आणि त्यांना असं वाटतं की आमदार पिंकी युवराज धोंडे पाटील इथे आलेल्या आहेत आणि त्याचबरोबर त्या तर मोठ्या आमदार आहेत आणि त्या इथे आलेल्या आहेत आणि त्यांच्याशी आम्ही या भाषेमध्ये बोललेलो आहोत, त्यामुळे त्यांना स्वतःलाच खूप जास्त वाईट वाटत असतं. आणि त्याचबरोबर त्या म्हणतात की काय तुम्ही तुम्ही मॅडम इथे कशा, आणि मॅडम म्हटल्याच्यानंतर आता फोन स्पीकरवर असतो, त्यामुळे ते राघवला आणि जी काही आपली मधुराणी आहे तिला खूपच मोठा धक्का बसलेला असतो, तिला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं की हे सर्व काही काय चाललेलं आहे, ही कोण आहे नेमकी आणि त्याचबरोबर ही कृष्णाची मैत्रीण कशी काय असू शकते, ह्या ना अनेक प्रश्नांचे इथे त्यांना पडलेले प्रश्न असतात. आणि तेव्हा आता इकडून शकुंतला आवटे म्हणत असतात की तुम्ही काळजी करू नका, मी आत्ताच्या आत्ता तिकडे निघतो आणि तिथे आल्याच्यानंतर पाहतो की हे सर्व काही काय चाललेलं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला कोणी काही तक त्रास दिला नाही आहे ना, आम्ही लगेच निघलो लगेच निघलो म्हणून आता फोन करून ती फोन ठेवते. तर आता इथे फोन ठेवल्याच्या नंतर जी काही पिंकी आहे पिंकी उभी राहते आणि त्यानंतर ती म्हणत असते की मलाच माफ करा आणि आपण तुमचं पूर्ण इंट्रो करून द्यायचंच विसरलो आहे, तर आम्ही आता मायसेल्फ इंट्रो करून देतो आहोत असं ती बोलत असते. आणि त्यावरती म्हणते की माझं नाव आहे आमदार मिसेस पिंकी युवराज धोंडे पाटील फ्रॉम आडगाव सातारकर असं म्हटल्याच्यानंतर आता मधुराणी म्हणत असते की मग आम्ही काय करावं, तू कोणीही असलीस तरी आम्हाला त्याच्याशी काही एक घेणं देणं नाही आहे असं म्हटल्याच्यानंतर आता पिंकी जी आहे तिथून बाहेर निघून जाते. इकडे मात्र मधुला आणि इथे राघवला खूपच जास्त आता टेन्शन आलेलं असतं.
तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भागामध्ये आपल्याला छान असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली सिरियलचे अपडेट्स तुम्हाला पाहायला इथे मिळत असतात. तर प्रेक्षकांनो, इथे आता पुढील भागामध्ये जी काही सिंधू आहे तिचा इथे फोन येतो आणि फोन आल्याच्या नंतर मात्र इथे आता ती म्हणत असते की तुम्ही अजिबात काळजी करू नका, होणारे भाऊजी तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत याची पूर्णतः मी काळजी घेणार आहे, असं इथे पिंकी फोनवरच सांगत असते. तर इकडे मात्र दुसऱ्या बाजूला राघव म्हणत असतो की कृष्णा तर एकतर चोर आहे आणि त्या चोर चोर असल्यामुळे तिची इथपर्यंत ओळख असणार नाही की ती तर आमदार म्हणवते स्वतःला आणि इकडे कृष्णा चोर आहे, मग ह्याचा काहीतरी नक्की शोध घेतला पाहिजे. पण त्याआधी शोध घेतला घेतला पाहिजे, म्हणजेच की जोपर्यंत राजश्री घरी येत नाही तोपर्यंत हा सर्व शोध घेऊन इथे झाला पाहिजे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि डेली मालिकांचे न्यूज ऐकण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.